जत तालुक्यात चुरशीने 62% मतदान, सर्वत्र शांततेत मतदान, भर उन्हातही चांगला प्रतिसाद. SANGLI लोकसभेसाठी निर्णायक मतांची आघाडी देणाऱ्या जत विधानसभा मतदारसंघात अतिशय चुरशीने सरासरी 62% मतदान झाले. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून तालुक्यातील 281 मतदान केंद्रावर प्रक्रिया सुरू झाली होती. सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी गर्दी केली. नवमतदारांसह तालुक्यात उत्स्फूर्तपणे लोकशाहीच्या उत्सवात मतदारांनी सहभाग घेतला. 2-3 ठिकाणचे मशीनमधील किरकोळ तांत्रिक बिघाड वगळता तालुक्यात अतिशय शांततेत मतदानाची प्रक्रिया पार पडली. सायंकाळी 4 नंतर अनेक मोठ्या गावात सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू होते. यात 13 केंद्रावर 6 वाजेपर्यंतच्या आत मतदान केंद्रात आलेल्या मतदारांना मतदान करण्याची संधी देण्यात आली. SANGLI लोकसभेसाठी जत तालुक्यात यंदा मोठी चुरस पाहावयास मिळाली. SANGLI साठी तिरंगी लढतीचे चित्र असले तरी जत तालुक्यात मात्र महायुतीचे खासदार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यातच मोठी चुरस झाल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यात या दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांनी जोरदारपणे प्रचार यंत्रणा राबवली. मतदाना दिवशी देखील तोच उत्साह कायम असल्याचं दिसून आले. Somling Koli, SBN Marathi, Jat. Bureau report, SBN Marathi, Jat.